जा. आणि हायकोर्टाने हा निकाल दिला की तुम्ही डायरेक्ट पैसे अकाउंटवर द्या. आता न-, पाच सप्टेंबरला तो निकाल लागला, कोर्टात पेंडिंग असल्यामुळे गाईडलाईनच आल्या नव्हत्या, काय करावं, विद्यार्थ्यांना द्यावं की संस्थेला द्यावं, त्याच्यामुळे ती लढाई कोर्टात चालू होती. ताई, हे समजून घेतलं पाहिजे. पूर्ण ऐकून घ्या ताई, माझं पूर्ण ऐका. आणि आता पाच डिसेंबरला निकाल लागलाय की आप-, आठशे शहाऐंशी कोटी रुपये ते आता वितरित करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांची माहिती मागणी चालू, तीन लाख नव्वद हजार विद्यार्थी आहे आणि विद्यार्थ्यांना एवढ्या पंधरा दिवसाच्या आत त्यांच्याकडे पैसे टाकले जातील.
लक्षवेधी क्रमांक दोन, मोहनराव हंबर्डे साहेब. हंबर्डे साहेब, लक्षवेधी क्रमांक दोन.
लक्षवेधी लक्षवेधी क्रमांक दोन.
हंबर्डे साहेब, लक्षवेधी क्रमांक दोन, हंबर्डे साहेब, हंबर्डे साहेब.
लक्ष लक्षवेधी क्रमांक दोन.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, महत्वाच्या प्रश्नावर प्रस्तावावर मी लक्ष वेधित आहे.
मंत्री महोदय, लक्षवेधी सुरू केलेली आहे.
ऐकून घ्या ना, ते डायरेक्ट अकाउंटवर टाकताना पैसे येते का राज्य सरकार थ्रू टाकत आहे?
हंबर्डे साहेब,
आता पोर्टलवर डायरेक्ट पैसे येत आहे, असं नाही ना. पूर्वी संस्थेकडे जायचे ताई पैसे, असं नका करा ना, तुम्ही समजून घेतलं पाहिजे. नुसतं अर्धपट करून चालणार नाही.
लक्षवेधी मंत्री महोदय, लक्षवेधी सुरू झालेली आहे. बसा. हंबर्डे साहेब, हंबर्डे साहेब,
अत्यंत महत्वाच्या प्रश्नावर प्रस्तावावर लक्ष वेधित आहे. उत्तरामध्ये मला शंका वाटते.
बसा बसा.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील नांदेड शहरातील सचखंड हजूर गुरुद्वारा जगप्रसिद्ध संपूर्ण शीख समाजातील दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. त्यामुळे संपूर्ण देशातील देशातील सर्व शीख बांधव या पवित्र ठिकाणी माथा टेकण्यासाठी व दर्शन घेण्यासाठी येतात. अध्यक्ष महोदय, उच्च न्यायालयासमोरील याचिका क्रमांक.